नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, शेतकऱ्यांवर पैशांचा पाऊस, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट पैसे जमा होणार. शेतकऱ्यांसाठी 3 मोठ्या ठळक घोषणा. मित्रांनो, पहिलीच मोठी घोषणा बघा. नैसर्गिक आपत्तीची सहायता अतिवृष्टीग्रस्त 1,25,460 शेतकऱ्यांच्या खात्यात 159 कोटी 25 लाख रुपये जमा. उर्वरित लाभार्थ्यांना ही रक्कम थेट खात्यात वर्ग केली जात आहे. तर मित्रांनो, दुसरी मोठी घोषणा बघा. महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेतून 44,739 शेतकऱ्यांना 130 कोटी 77 लाख रुपयांचा लाभ या ठिकाणी दिला जाणार आहे. तर मित्रांनो, तिसरी आणि सर्वात मोठी ठळक घोषणा बघा. निर्णय मोदी सरकारचा शेतकऱ्यांच्या हिताचा. किसान क्रेडिट कार्डच्या कर्जाची मर्यादा आता 3 लाखावरून 5 लाख रुपये करण्यात आली आहे. किसान क्रेडिट कार्डद्वारे 7 कोटीहून अधिक शेतकऱ्यांना सुलभ कर्ज सुविधा मिळणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे शेतकऱ्यांसाठी 3 मोठ्या घोषणा करण्यात आली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.